नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शेतीला अं, एकतर मजूर भेटत नाही आणि शेतीला जो दर आहे तो सुद्धा भरवशिक राहिलेला आहे. मग शेतकऱ्यांनी शेती करायची तर कशी करायची, आधुनिक शेतीमध्ये आपल्याला काय केलं पाहिजे? तर आज हा निश्चितपणानं हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आणि महत्त्वपूर्ण मित्रांनो होणार आहे, कारण आपल्याकडे आपले जवळजवळ भूम या तालुक्यामधून आपले दादा या शेतकरी दादा या ठिकाणी आले. त्यांचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो की इतक्या लांबून आले आणि त्यांचं पहिल्यांदा नाव जाणून घेऊया. तर नाव सांगा तुमचं.
किरण भाऊसाहेब पा पाटील.
अरे अरे तुझं तुझं
तुमचं सांगा.
गिरीधर अर्जुन जाधव.
हे जाधव सर आहेत, त्यांच्यासोबत हे किरण सर आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
किरण भाऊसाहेब पाटील, गाव देवळाली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
तर दादा, आपल्याकडे आता काय आहे पिकामध्ये, शेतीमध्ये काय?
आपल्याकडं सध्या लिंबूनी आहे.
हम्म.
लिंबुनीच्या आळ्यासाठी चालवलं आहे.
बरं. आणि बघा, त्यांच्याकडे लिंबोणीची बाग आहे, त्याच्यासोबत बरेच काय त्यांच्याकडं अं, अजून काय काय पीक आहेत?
पीक आहेत, पण ही ऊस इथे आहे, सोयाबीन आहे, तुरे, उडीद आहे.
ऊस आहे. पण लिंबाच्या शेतीमध्ये आता बऱ्याचपैकी काय होतं की लिंबाच्या खाली काटा असतात लिंबाला, आणि मग खाली जर असे एखादे कोण शिरायचं म्हणलं किंवा जायचं म्हणलं तर ते जात नाही, आणि मग खत घालायचं कसं किंवा खत कालवायचं कसं, असा प्रश्न उपस्थित शेतकऱ्यांना होतो.
हा, जाता येत नाही. बारीक तण आलं तर ते काढता येते.
तर हा जो तुम्ही पाहताय ना आता Brush cutter, हा पाठीवचा बॅकपॅक Brush cutter आहे.
ह्यांची घ्या की,
तर या एक दादांचं नाव राहिलं, अं, यांचं नाव जाणून घेऊ.
ह्यांची घ्या की.
दादा, नाव सांगा.
राहुल शाहूराव पाटील, देवळाली, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
देवळ. हा, तर त्यांचे काय आहे शेतीत तुमच्या?
अ, श- शेती ऊस आहे.
ऊस आहे, सगळी शेती आहे.
मोठ्याने बोला की, तिकडे ऐकायला जाते.
हा, तर दादा आले, तुमचं सहर्ष स्वागत. आणि बघा की आधुनिक शेतीला तुम्हाला असं वाटतंय का की बाबा पारंपरिक शेती आपण करत होतो पूर्वी, आता मगाशी आपली चर्चा सहज काहीतरी बोलत बोलत निघाली की दिवसाला चार हजार रुपये काय तुम्ही म्हणला बैलाचा खर्च आहे माझा,
हम्म.
डुबायला जाते.
बरोबर आहे, बैलाच खर्च चालू आहे, आत्ता चालू आहे.
म्हणजे आता शेतात बैल चालू आहे निदान मित्रांनो त्यांच्याकडे बैल मिळतात तर, पण काही भागामध्ये बैलच राहिले
नाही, बैलच नाही.
भेटत नाही.
नाही. म्हणजे आज परिस्थिती अशी झालेली आहे की बैलावची शेती आपण म्हणतो चांगली, पण तो बैल न राहिल्यामुळं शेती करायची कशी करायची पर्याय नाही.
बरोबर आहे. या यांत्रिकीकरणाशिवाय पर्याय नाही आता.
दादांनी बरोबर ओळखलं. आणि मग यांत्रिकरण सुद्धा मध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की योग्य प्रकारची वस्तू आपल्या हाताला लागत नाही. आपण काहीतरी एखादी वस्तू घेतो, मग ती वस्तू लॉंग लाईफ. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे टू स्ट्रोक Brush cutter आहे, परंतु ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जर बघितली तर मशिनरीमध्ये सुद्धा हा फोर स्ट्रोक आलेला आहे.
बर,
फोर स्ट्रोक ह्याचा अर्थ काय की तुम्हाला होंडा जशी गाडी असते तसं त्याच्यामध्ये ऑइल लागत नाही साईडला, म्हणजे साईडला ऑइल असतं त्याला इंजिनला,
हम्म.
त्याला लागत
पेट्रोलमध्ये लागत नाही, म्हणजे जसं पूर्वी एम ए टी गाडी होती तर तशा पद्धतीने हा नवीन टेक्नॉलॉजीचं मशीन आहे, आधुनिक टेक्नॉलॉजी.
बरोबर.
मशीनमध्ये सुद्धा बरेच ओल्ड टेक्नॉलॉजीच्या मशीनी आहेत, त्याच्यामध्ये आवाज जास्त असतो, कानाला किर होतं म्हणजे टू स्ट्रोक मशीनमध्ये, पुन्हा ॲव्हरेज कमी असतं त्या मशीनचं. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ॲव्हरेज जास्त आहे, एका लिटरमध्ये दीड ते दोन तास चालते मशीन.
हम्म.
शेतकऱ्यासनी मेन कसं आहे, पेट्रोल म्हणजे थोडं खर्चिकच गोष्ट आहे, पण कमी बजेटमध्ये कशी शेती होईल किंवा कमी खर्चामध्ये कशी शेती होईल, आधुनिक यंत्रानं कशी शेती होईल, म्हणून साठी हे मशीन आपण प्रिफर दादांना केलं.
हो.
दादाने ते मशीन बघितलं, बघितल्यानंतर अजून मला म्हणले की बाबा पुढचा रोटर एखादा आहे का बाबा त्याला खत वगैरे कालवायसाठी, मग हे दादांना मी रोटर सुद्धा दाखवला. आता ह्याचा काय उपयोग होईल तुम्हाला वाटतंय?
याच्यातून खत जर टाकलं आपण तर ती माती मिश्रित होणार आणि दुसरं जे तण आहे बारीक ते उकरून बाजूला फेकून देणार.
हां बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, हे काय हार्डली काम करत नाही, लाईट वेट काम करण्यासाठी दादांनी जसं सांगितलं की तुम्हाला फुलतण आहे ते करण्यासाठी किंवा खत कालवणं असेल तर ह्याला मेन म्हणजे मजूर लागते.
हो.
आणि खोऱ्यानं जर दिवसभर एक काम माणूस भेटतच नाही, आणि ते झाडाखाली कोण जाणार.
नाही नाही, शक्यच नाही. दहा माणसाचं काम एक तासात करते हे.
दहा माणसाचं काम एकाच तासात करतंय असं दादांचं म्हणणं आहे.
एक तासात करते.
अशाच प्रकारच्या नवीन नवीन वस्तू आपल्या दुकानामध्ये आहेत. दादांना आपण विचारू की तुमच्याकडं मोठा ट्रॅक्टर पण आहे, तुम्ही मला
हो, आहे ना मोठा ट्रॅक्टर आहे, बारका ट्रॅक्टर
मोठा ट्रॅक्टरचं काम हे मशीन करत नाही, ह्याचं काम मोठा ट्रॅक्टर करत नाही.
नाही करीत.
हे मशीन म्हणजे निव्वळ मजूर वाचवतं. अशाच प्रकारच्या नवनवीन वस्तू, जसं की दादांना आता मी डुबं पण दाखवलं, बघितलं, कसं वाटतंय तुम्हाला?
हो, बघितलं ना डुबं. नाही, चांगलं आहे ना.
तर हम्म
आता बैलाचा जर खर्च म्हणलं तर चार हजार रुपये दिवसाचा येतो गडीन ती बैल, आणि हे तीन लिटर मध्ये तेवढं काम करते.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा की डुबा आपण असं बनवलंय की पॉवर विडरलाच पाठीमागं तुम्ही कोळपणी यंत्र लावलंय आपण, आणि एकदम माफक दरात. आता तुम्ही दर बघितला आपलं, तर दराच्या बाबतीत, क्वालिटीच्या बाबतीत NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला दर पण योग्य भेटतील आणि सगळी क्वालिटी पण जबरदस्त भेटेल.
हम्म, बघितलं.
तर आज पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पंढरपूरला आला. मित्रांनो कुठं मिळेल तर ही शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आपली आहे,
नाही, आवर्जून आम्ही नवक्रांतीकडेच आलतो, म्हणजे खास करून ते बघायला आलतो.
होय का? आणि आवर्जून व्हिडिओ पाहताय म्हणायचं आमचं.
बघितलं, हा व्हिडिओ पाहतो आम्ही.
हो, व्हिडिओ बघूनच आलो.
हा
परवा फोन पण केला तुम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो फोन करून आले, व्हिडिओ पाहिला आणि चला आपण आता नवक्रांतीमध्ये भेट देऊन ही मशीन खरेदी करायचं म्हणून साठी दादा आलेले आहेत, त्यांनी ही मशीन खरेदी केलं. तुम्ही सुद्धा या. कुठे यायचं? NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी आपलं दुकान आहे. आणि ही जी तुम्ही आम्ही जिथून बोलतोय ही एक शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी म्हणून आपलंच एक आउटलेट आहे, company outlet wholesale market Pandharpur या ठिकाणीच आहे. परंतु पंढरपूरपासून एक आठ किलोमीटरवर जुन्या अकलूज रोडला तुकाराम महाराजांच्या शिखराजवळ या ठिकाणी ही कंपनी तुम्हाला दिसेल मित्रांनो. तर तिथेही तुम्ही येऊ शकता. आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही नुसतं हाय टाकलं तर तुम्हाला इथलं लोकेशन येऊन जातं.
येतोय.
तर धन्यवाद पुन्हा एकदा. आणि तुम्ही समाधानी आहे का हे घेतल्यावर?
हो, शंभर टक्के.
समाधान.
शंभर टक्के समाधान.
तर शंभर टक्के दादा समाधानी आहेत. त्यांना आतमध्ये भरपूर साहित्य दिलंय, एकदा साहित्य चेक करून दाखवतो तुम्हाला आणि चालवून पण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं आपण गवत सुद्धा कट करून दाखवणार आहे. सेफ्टी गार्ड म्हणून आपण या ठिकाणी हेल्मेट दिलेला आहे, कारण माणसाची सुद्धा काळजी महत्वाची आहे.
हो.
तर हे हेल्मेट दिले. दादाने ह्याच्याबद्दल मला प्रश्न विचारला होता. हे गहू कापणी यंत्र आहे, म्हणजे गहू कापून साईडला पण गहू असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल तर हे कट होतं. तर हे तीन पाती ब्लेड आहे. दादानी म्हणलं होतं की तीन पाती ब्लेड कुठं आहे, तर या ठिकाणी हे दुसरे एक ब्लेड आहे, ऐंशी दाती ब्लेड म्हणतात त्याला, हे ब्लेड आहे आणि हे टूलकिट आहे मित्रांनो. अजून काय काय दाखवा. तर सगळं साहित्य आता या ठिकाणी खोलून दाखवत आहोत की जेणेकरून शेतकरी बांधवांनी हे हँड ग्लोव्ज आहेत,
हे काय काम करणार?
हे गवतच कट करतं. तीन हो जाड अंगठ्यावणी जरी जालिंदर असेल तुमचा, काँग्रेस गवत असेल.
जाड गवत असं सुद्धा.
हा,
हम्म. हॅलो.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंमत मात्र नक्कीच सांगत नाही, कारण का या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी आपल्याकडे व्हरायटीमध्ये पस्तीस सी सी, एकोणचाळीस सी सी, पन्नास C C, four stroke, two stroke, backpack सगळे Brush cutter आहेत. एकदा काय करा, आमच्या व्हॉट्सअपला तुम्ही हाय म्हणा, तुम्हाला ह्या सगळ्याचे कॅटलॉगच पाठवून देतो. म्हणजे तुम्हाला जी आवडेल साडेसहा हजार रुपयेपासून आपल्याकडे मशीन्स आहेत. तर ते सगळ्याचे कॅटलॉग तुम्हाला येण्यासाठी मी तुम्हाला काय करतो की तुम्ही मात्र आठशे पंच्याऐंशी सात हजार शंभर या नंबरला फक्त हाय म्हणून पाठवा, म्हणजे सगळ्या जवळजवळ साडेतीनशे वस्तूचे कॅटलॉग तुम्हाला येऊन जातील. तर आता आपण डेमो बघू. आणि आता हे मशीन पाठीवर घेतलेले आहे आणि आपण आता कसं मशीन कट करतंय गवत या ठिकाणी दाखवणार आहोत. पहिल्यांदा फिट कसं करायचं काय बघून घ्या. तर कुठल्या बाजूनं मशीन बघाय, उजव्या बाजूनं मशीन घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. उजव्या बाजूनं मशीन घेतल्यानंतर हँडल कसा धरायचा, चालू कोणी करायचं, खाली जर ठेवून चालू आपणच केलं तरी सुद्धा चालतं, परंतु आता तुमच्याकडे जर दुसरा व्यक्ती अवेलेबल असेल तर तुम्ही ते पण तुम्ही करू शकता. आता बघा मशीन चालू होत आहे, चालू झालेलं आहे मशीन. तर आपण बघूया झालेलं बघा. तर या ठिकाणी लांब लांब करा, हा हे माग चालायचे, त्या लांब चालायचं माग.
मातीला जर चिटकलं तर ते खडं माती हे.
ते जालिंदर जालिंदर काढा मोठा सांगा. आता बागेत खत तयार होईल.
हो, ह्याचं खतच तयार होणार ना.
आता दादांचं म्हणणं आहे की ही जी गवत आहे याला तणनाशक मारण्याऐवजी तुमच्या बागेमध्ये डायरेक्ट लेअरच बसतोय खताचा, आणि पुन्हा हे वरून बसल्यानंतर तण उगवत नाही, सगळ्यात महत्वाचं.
वरी त्याचा लेअरच बसतोय, नाही उगवत त्याच्यावर, ते बेवर सावलीच पडती ना, लेअर बसतोय त्याचा.
तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने कट करतोय. आपण तुम्हाला या ठिकाणी दादांना डेमो सुद्धा दाखवलेला आहे.
मोटर सुद्धा काढता येते.
हा, फक्त या पुढे जायचं नाही, लहान मुलांना वगैरे त्यापासून लांब. त्याला जवळजवळ आठ ते नऊ हजार <laughs> त्यांना काय गरज होती जायचं, त्याला लय जोरात लागतं ना.